सुदर्शन घुले यांचे कोणाबरोबर फोटो आहेत, काय आहेत ते तुम्ही पाहिलेले. अतिशय जवळचा कार्यकर्ता आणि मला तर वाटतं विष्णू चाटेला क्रॉस करण्यासाठी आपण काहीतरी भयंकर प्रकरण करावं आणि वाल्मिक अण्णाच्या मनात घर करावं असा सुद्धा या मारहाणीचा आणि ह्या खून करण्याचा एक तो प्रकार असा सुद्धा आहे असं मला वाटतं. वाल्मिक अन्ना को दिखाना है हम कितने डेंजर है, इसलिए हम अलग गँग बनाते. म्हणजे एक गँगमध्ये दोन गँग बनवण्यामध्ये हा प्रकार झालाय असं मला वाटतं.
विष्णू चाटेच्या रिमांड कोर्टमध्ये असेल खुलासा आलेला आहे की 2 कोटी रुपये मागितले होते वाल्मिक कराडने.
द्यावाच लागेल. 2 कोटी रुपये हे 2 महिन्यापूर्वीच 50 लाख रुपये दिले गेलेत ना, 1.5 कोटी रुपये राहिलेत. 1.5 कोटी राहिलेत तर हे माणसं कोणी पाठवले? हे डायरेक्ट आकांनीच माणसं पाठवलेत ना, आकांनीच सांगितलेलं आहे. आकांच्याच आदेशावरती हे लोक शुक्रवारी गेलेले आहेत तिथं, आणि शुक्रवार ते सोमवार आकाशन ह्यांचं बोलणं झालंच असेल ना. आणि आता काय CDR काढून कोण कोणाला काय बोलले हे सगळं बाहेर येतं. त्याच्यामुळं मला नाही वाटत आका याच्यातून बाहेर राहतील म्हणून.
अण्णा, काल तर पोलीस प्रशासनाने एक पत्र जाहीर केलं, त्याच्यावर आता दिलेले तिन्ही आरोपी कुठं सापडले त्याचे नंबर दिलेले आहेत, पण त्या नंबरवर अधिकारी फोन उचलत नाही.
त्या नंबरवर
अधिकारी फोनच उचलत नाही जे नंबर दिले.
ही अशी जर तक्रार असेल तर मी आत्ता पांडकरांशी बोलतो आणि SPंशी बोलतो. हे आधी कशासाठी तुम्ही नंबर दिले? हे आधी म्हणजे नंबर न उचलण्यासाठी थोडीच दिले. आणि ते जे आरोपी आहेत, माझं मत आहे बकरी की माँ कब तक दुआ मांगेंगी, आणि सगळा फोकस हा आका पकडण्याकडे गेलेला असल्यामुळं मला वाटतं ते राहिले असावे. ते राहिलेले सुद्धा लोक लवकरात लवकर पकडले जातील आणि ते सुद्धा आतमध्ये होतील. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की यात मी कोणालाही सोडणार नाही, आणि त्यांच्यावरती लोकांचा विश्वास आहे.